नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, खानदेशात पेरण्यांना आली गती. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर बाजार समितीतील 10 आडत व्यापाऱ्यांचे परवाने रद्द. त्यानंतरची बातमी आहे, शेतीमाल वाहतुकीतून रेल्वेला 1 कोटीचा महसूल. त्यानंतरची बातमी आहे, सरकारने देशातील शेतकऱ्यांची अवस्था वाईट करून ठेवली, प्रियंका गांधी. त्यानंतरची बातमी आहे, प्रचार सभात शेतीचे प्रश्न दुर्लक्षित. त्यानंतरची बातमी आहे, हरभरा पेरणीसाठी अजूनही वेळ गेली नाही, कृषी विभाग. त्यानंतरची बातमी आहे, थंडीत वाढ, सकाळी धुके पडण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, पपई पीक जोमात, काढणीला आली गती. त्यानंतरची बातमी आहे, ढगाळ हवामानामुळे शेतकऱ्यांची तारांबळ. त्यानंतरची बातमी आहे, जुन्नरच्या पूर्व भागात कांदा लागवडीकडे कल. त्यानंतरची बातमी आहे, कांदा साठवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यानंतरची बातमी आहे, रब्बी पीक विम्यापोटी 404 कोटीचे वितरण. त्यानंतरची बातमी आहे, कापसाची आयात करू नका, अग्निहोत्रींची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, पुसद बाजार समितीत 24,000 क्विंटल सोयाबीन खरेदी. त्यानंतरची बातमी आहे, धाराशिवला 10 वर्षात उभारली 4262 शेततळी. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यातील 20 साखर कारखान्यांना गाळप परवाने. नंतरची बातमी आहे, 370 कलमबाबत नको, शेतकरी आत्महत्या हमीभावावर बोला. त्यानंतरची बातमी आहे, पंतप्रधान मोदीकडे राज्यातील योजनेसाठी मागितला केंद्राचा निधी, अजित पवार. त्यानंतरची बातमी आहे, महायुती महाविकास आघाडीला बंडखोरांच्या मतविभाजनेची चिंता. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात जोरदार पाऊस, भात भुईमुंग पिकाचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनचा हमीभाव यंदाही मुरगजळच. त्यानंतरची बातमी आहे, जायकवाडी धरणात 111 TMC पाण्याची आवक, गोदापात्रात केला 30 TMC पाण्याचा विसर्ग. त्यानंतरची बातमी आहे, शेतमालाला हमीभाव नाहीच, केंद्राच्या धडपडीनंतरही शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे नुकसान. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.